अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता कोजागिरी पौर्णिमा येते आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आणि रात्री आपल्याला कोणती सेवा करायची आहे याविषयी आपण बोलणार आहोत. तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायचीच आहे, पण बऱ्याच वेळेला काय होतं की काही कारणास्तव आपण करू शकत नाही. जसं की त्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सोमवार आहे, काहींना जॉब असतो किंवा मुलांची शाळा असेल किंवा अजून काही कारणं असू शकतात. तर त्या दिवशी तुम्ही दिवसाही जमेल तेवढी करा सेवा, त्याचबरोबर तुम्ही रात्री देखील करू शकतात. आणि अगदी काहीच शक्य होत नसेल, म्हणजे बऱ्याच सेवा करायची इच्छा आहे पण एवढं शक्य होत नसेल, तर ज्या काही महत्त्वाच्या सेवा आहेत, सेवा सर्वच महत्त्वाच्या असतात, पण त्यातल्या त्यात ज्या काही आपल्याने होतील तेवढ्या तरी आपण करायच्या आहेत. तर त्यातल्या कुठल्या सेवा आपण ह्या करायच्याच आहेत त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं, त्या दिवशी दिवसभर आपण देवपूजा वगैरे आपलं जे काही नित्यकर्म आहे ते तर आपण सर्वच जण करतो, पण आपण आता फक्त सेवेविषयी बोलूया की त्या दिवशी तुम्ही दिवसा सत्यनारायणाची पूजा करायची आहे, प्रदोष काळात सत्यनारायणाची पूजा करायची आहे. सत्यनारायण पूजा न विसरता जरूर करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्या दिवशी जास्तीत जास्त श्रीसूक्त पठण करा. श्रीसूक्त बोलून महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर लक्ष्मी मातेला अभिषेक घाला पंचामृताने किंवा दुधाने, पाण्याने, जसं जमेल तसं श्रीसूक्त सोळा वेळा बोला तरीही चालू शकतं. त्याचबरोबर अभिषेक झाल्यानंतर मातेची छान पूजा करायची आणि श्री लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहावी, अखंड मातेची कृपा राहावी त्यासाठी मातेची छान पंचोपचारे पूजा करायची. अत्तर असेल, मातेला प्रिय असतं, अत्तर असेल, गुलाबाचं फूल असेल, मोगऱ्याची छान वेणी असेल ते मातेला अर्पण करायचं. हळदी कुंकू अक्षता वाहून मातेला छान असा नैवेद्य दाखवायचा. काही फुलं असतात, कमळाचं फूल भेटलं अतिउत्तम. अशा पद्धतीने छान अशी पूजा करायची. जे मिळेल त्याच्याने आपण मनोभावे पूजा करायची आहे. त्यानंतर महत्त्वाचं की सेवेमध्ये आपल्याला सत्यनारायणांची पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट की त्या दिवशी श्रीसूक्त अभिषेक करताना शक्य झालं तर चांगली गोष्ट आहे, नाही शक्य झालं तुम्ही संध्याकाळी पठण करू शकतात. मग ते तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न वेळा पठण केलं तरीही चालू शकतं किंवा एकशे आठ वेळा करायचं तुम्ही ठरवलं तरीही छान आहे. म्हणजे रात्री वेळ असेल तर तुम्ही रात्रीही ही सेवा करू शकतात. त्यानंतर की रात्री तुम्ही बारा वाजता तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा जरूर करा. पहा, लक्ष्मी प्राप्त व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी चिरकाल स्थिर राहावी आपल्या वास्तूमध्ये, आपल्यावर अखंड कृपा राहावी, तर त्यासाठी लक्ष्मी माता प्रसन्न राहण्यासाठी सर्वात अगोदर नारायणांची सेवा करणं गरजेचं आहे. म्हणूनच सत्यनारायण पूजा करा. व्यंकटेश स्तोत्र हे देखील नारायणांचंच आहे, विष्णूंचं आहे, म्हणून व्यंकटेश स्तोत्र पठण करा. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम स्तोत्र आणि विष्णू सहस्रनामावली हे बोलायला विसरू नका. आणि जर विष्णू सहस्रनाम स्तोत्र तुम्हाला बोलायला कठीण वाटत असेल, त्याचे उच्चार अवघड वाटत असतील तर तुम्ही मोबाईलवर लावलं तरीही चालू शकतं. पण विष्णू सहस्रनाम स्तोत्र आहे ते बोलून तुम्ही तुलसी म्हणजे महालक्ष्मी माता विष्णू देवांना तुम्ही तुलसीपत्र अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, त्याचबरोबर श्री सूक्त ह्या ह्या एवढ्या सेवा केल्या तरीही मातेची अखंड कृपा राहू शकते आणि ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. म्हणून अगदी काही नाही जमलं तरी हे जरूर करा. आणि रात्री तर दूध वगैरे आटवून आपण नेहमीप्रमाणे चंद्राच्या प्रकाशात ते आपण ठेवतो आणि मातेला आपण नैवेद्य अर्पण करत असतो. तर पहा, सर्वात महत्त्वाचं की नारायणांची सेवा आपल्याला करायची आहे आणि त्यासोबतच महालक्ष्मी मातेंचीही सेवा करायची आहे. म्हणून ह्या सेवा करण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. व्यंकटेश स्तोत्रही तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ वेळा अशा पद्धतीने रात्री तुम्ही अनुष्ठान केलं तरी चालू शकतं किंवा मग तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही पठण केलं तरीही चालू शकतं. किंवा मग सर्वात अतिशय सोपी सेवा म्हणजे नामजप. तर तुम्ही दिवसभर तर नामजप करायचाच आहे. श्रीमन्नारायणांचा जो मंत्र असेल, लक्ष्मी मातेचा मंत्र असेल, त्या मंत्राचंही तुम्ही दिवसभर अखंड नामस्मरण करा. संध्याकाळी मंत्र जप करा. नारायणांचा जो मंत्र तुम्हाला येत असेल, आवडत असेल, त्या मंत्राचे जास्तीत जास्त माळा होतील तेवढ्या माळ जप करण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने आपण अगदी साधी, सरळ आणि उच्च कोटीची अशी ही सेवा आहे ती आपण परमेश्वराच्या चरणी, लक्ष्मीनारायणांच्या चरणी अर्पण करा. मनोभावे केलेली कोणतीही सेवा परमेश्वरापर्यंत नक्कीच पोचत असते. त्याचबरोबर छान असा नैवेद्य दाखवा आणि नामजप करा. अशा पद्धतीनेही तुम्ही कोजागिरी पौर्णिमा साजरी करू शकतात. तर होतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. जे आपण करतो ते मनापासून असणं महत्त्वाचं आहे. आपण किती केलं यापेक्षा ते कसं केलं हे जास्त महत्त्वाचं आहे. जय श्री लक्ष्मीनारायण भगवान की जय. जय श्रीमन्नारायण.